शेवटचा पुरावा. पावसाळ्याचे दिवस होते. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरामधून बातमी येते, नामवंत उद्योजक मिलिंद कदम यांचा मृत्यू झाला. त्यांनी आत्महत्या केली. त्यांच्या राहत्या बंगल्यात त्यांनी गळफास लावून घेतला. मिलिंद कदम मुंबईमधील एक नामवंत बांधकाम उद्योजक, वय 45. मिलिंद कदम आपल्या बंगल्यावर एकटेच राहत होते. सर्व काही पाहिल्यावर पोलिसांना वाटतं की आत्महत्याच आहे, कारण ज्या खोलीमध्ये त्यांनी आत्महत्या केली होती ती आतून बंद होती आणि कोणी जबरदस्ती आत आल्याची खूण नव्हती. तसंच एक सुसाईड नोट सुद्धा लिहून ठेवली होती तिथे. पण जेव्हा इन्स्पेक्टर सिद्धार्थ सावंत घटनास्थळी येतात तेव्हा त्यांना काहीतरी गडबड वाटते. ते लगेच आपल्या फॉरेन्सिक डॉक्टर मित्र डॉक्टर पुरव देशमुख यांना फोन करतात. ते त्यांना सर्व काही सांगतात आणि बोलतात, मला काहीतरी खटकतं आहे, पण काय ते नीट समजत नाही. तू येतोस का? डॉक्टर पुरव बोलतात, मला सवय आहे तुझ्या संशयाची, पण ठीक आहे, मी येतो, बघूया काय आहे तिथे. डॉक्टर पुरव आपल्या टीमसोबत घटनास्थळी पोहोचतात. प्रथमदर्शीत त्यांना पण ती आत्महत्याच वाटते, पण सिद्धार्थ यांच्या आग्रहाखातर ते सर्व काही गोष्टींचा बारीक निरीक्षण करायला सुरुवात करतात. तेव्हा काही गोष्टी त्यांच्या लक्षात येतात. मृतदेहाचे पाय खुर्चीवर सरळ ठेवले आहेत. गळफास तर लावला आहे, पण दोरीचा अँगल सरळ आहे. सुसाईड नोट ती पण लॅपटॉपमध्ये टाईप केलेली आहे, म्हणजे कोणाला हस्ताक्षर ओळखता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर बोटं. त्यांच्या बोटांच्या नखात काहीतरी डाग दिसत आहेत. डॉक्टर पुरव लगेच सिद्धार्थकडे बघतात आणि सांगतात, सिद्धार्थ, ही आत्महत्या नाही आहे. हा एक नीट विचार करून केलेला खून आहे. मला या मृतदेहाचा नीट अभ्यास करावा लागेल. इन्स्पेक्टर सिद्धार्थ त्यांना तशी परमिशन मिळवून देतात आणि त्यांच्या तपासाला सुरुवात होते. इन्स्पेक्टर सिद्धार्थसुद्धा मिलिंद कदम याची पूर्ण माहिती काढायला सांगतात. त्यांचे मित्र कोण, शत्रू कोण. मिलिंद कदम हा एक बांधकाम व्यावसायिक होता. त्याचा ह्या क्षेत्रात खूप मोठं नाव होतं. पण काही दिवसांपूर्वीच त्याचं त्याच्या बिझनेस पार्टनर बरोबर भांडण झालं होतं. त्याविरुद्ध केस केली होती. त्यांच्यात पैशांवरून काहीतरी भांडणं झाली होती. एका प्रोजेक्टच्या खर्चासाठी दिलेला निधी हा त्याच्या मित्राने दुसऱ्याच ठिकाणी वापरला असा संशय होता त्याचा. तसेच त्याच्या पत्नीबरोबर सुद्धा वाद चालू होते. त्यांचे संबंध फार चांगले नव्हते म्हणून ते दोघे वेगळे राहत होते. त्यांची एक मुलगी सानवी होती. तीही आईसोबत राहायची. तीसुद्धा बऱ्याचदा आपल्या वडिलांशी भांडायची. या तिघांना इन्स्पेक्टर सिद्धार्थ यांनी संशयित यादीत ठेवलं होतं, कारण मृत्यूच्या काही दिवसांपूर्वीच या तिघांसोबत त्याचे वाद झाले होते. 2 दिवसांनी पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट घेऊन डॉक्टर पुरव येतात. ते इन्स्पेक्टर सिद्धार्थ यांना सांगतात, मला 4 गोष्टी सापडल्या आहेत. एक, नखामध्ये जो लाल पदार्थ होता तो लिपस्टिकचा आहे. दुसरी, गळ्याभोवती दोरीच्या खुणा आहेत त्या वर्तुळाकार आहेत, म्हणजे त्यांचा गळा कोणीतरी आधी दोरीने आवळला आहे आणि मग त्यांना लटकवलं आहे. कारण जेव्हा एखादी व्यक्ती दोरीला गळफास घेते तेव्हा मानेवर अंडाकार आकार येतो, पण इथे असं नाही. आणि तिसरी गोष्ट, त्यांना मृत्यूपूर्वी जे अन्न दिलं होतं त्यामध्ये कोणीतरी झोपेच्या गोळ्या दिल्या होत्या, त्यामुळे जेव्हा खून झाला तेव्हा ते झोपेत होते. आणि चौथी धक्कादायक गोष्ट म्हणजे हा जो कोट त्यांनी घातला होता त्यामध्ये एक छोटा कॅमेरा होता आणि तो कॅमेरा ऑन होता, म्हणजे मृत्यूपूर्वीचं काही फुटेज आपल्याला पाहता येईल. जेव्हा ते कॅमेऱ्याची क्लिप बघतात तेव्हा एक विचित्र गोष्ट समोर येते. एका स्त्रीचा चेहरा अर्धवट दिसतो. ती कोणाला तरी धमकी देत असते, तू जर हे उघड केलंस तर तुझा शेवट असाच होईल. डॉक्टर पुरव आणि इन्स्पेक्टर सिद्धार्थ खवळतात, कारण पूर्ण क्लिप बघूनसुद्धा त्यांना त्या बाईचा चेहरा दिसत नाही. ते परत ती क्लिप स्लो मोशनमध्ये बघतात तेव्हा त्यांना त्या बाईच्या हातावर एक स्पेशल डिझाईन केलेला टॅटू दिसतो, जो की SR नावाचा असतो.
सिद्धार्थ मिलिंदची माहिती पुन्हा एकदा बघतो, त्याच्या संबंधित कोणत्या व्यक्तीचे नाव SRवरून आहे का ते. तेव्हा त्याला समजते की मिलिंदच्या सेक्रेटरीचे नाव सृष्टी राणे आहे. तो लगेच तिला फोन लावतो, पण तिचा फोन काही लागत नाही. तो एका हवालदाराला तिच्या घरी पाठवतो तिला घेऊन यायला, पण समजते की ती तर मिलिंदचा खून झाला त्या दिवसापासून गायब आहे. सिद्धार्थला वाटतं हिनेच खून केला असेल म्हणून ती फरार आहे. तो संपूर्ण टीमला तिच्या मार्गावर लावतो. तिला शेवटचं कोणी बघितलं होतं का असं तो तिच्या ओळखीच्या सर्वांना विचारतो, पण कोणाकडून समाधानकारक उत्तर मिळत नाही. एका रात्री पोलीस स्टेशनमध्ये बातमी मिळते, एका मुलीचा मृतदेह सापडला आहे. सिद्धार्थ घटनास्थळी जातो, बघतो तर ती सृष्टी असते, जिच्यावर सिद्धार्थचा संशय होता. तिचा तर कोणीतरी खून केला होता. सिद्धार्थला काही समजत नाही. तो तिचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवून देतो. पोस्टमॉर्टममध्ये समोर येतं की तिलाही मृत्यूच्या आधी झोपेच्या गोळ्या देण्यात आल्या होत्या, पण मृत्यूपूर्वी तिची कोणासोबत तरी झटापट झाली होती, कारण तिच्या अंगावर ओरखडण्याच्या खुणा होत्या. तिच्या एका हाताच्या मुठीमध्ये एक चुरगळलेला कागद होता. त्यामध्ये लिहिलेलं होतं, त्याच्या मृत्यूचं खरं कारण तुला माहीत नाही. मिलिंद चूप होता, पण सगळं रेकॉर्ड करून पुरावे गोळा करत होता. डॉक्टर पुरव आणि सिद्धार्थला हे दोन मृत्यू एकमेकांशी जोडलेले का वाटतात? टॅटू SR म्हणजे खरंच सृष्टी राणेच होती का? मिलिंदने काय रेकॉर्ड केलं होतं? आणि हे सगळं कुणासाठी? पाहूयात पुढच्या भागात.